श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिला सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलचे नऊ के सबस्क्रायबर आता लवकरच कंप्लीट होणार आहे आणि तुमच्या आशीर्वादाने दहा केचा टप्पाही आपण लवकरच पार पाडू. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी अशा सांगणार आहे ज्यामुळे आपण भगवान महादेवाला, भगवान शंकराला प्रसन्न करू शकतो आणि आपल्या दुःखांचा नाश शंभ शं भोळे शंकर नक्कीच करतील. जर आपल्याला खूप भीती वाटत असेल, आपल्या घरी नेहमी कोण ना कोण आजारी असेल, आपल्या घरात दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर महादेवाच्या या पूजा करताना पाच गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर नक्कीच आपलं दुःख दारिद्र्य दूर होईल आणि आपल्याला इच्छित जे फळ आहे ते भगवान शंकर, भगवान महादेव नक्कीच देतील. तर भगवान शिवची उपासना ही एकदम सोपी असते आणि जर भगवान शिवची आपण उपासना केली तर रोग, भय, दुःख आणि दारिद्र्य हे सगळं नष्ट होते. फक्त भगवान शंकराला, भगवान महादेवाला आपल्याला पाणी आणि काही पाने अर्पण करायचे आहेत. त्याच्याने भगवान शंकर हे खुश होतात, कारण की शंकर भगवान हे भोळे आहेत, भोळा सांब आपण त्यांना म्हणतो. तर जाणून घेऊया की कोणत्या गोष्टी आहेत ज्याने करून भगवान महादेव, भगवान शंकर प्रसन्न होतील आणि आपल्याला इच्छित असं फळ देतील. भगवान हिंदू धर्मामध्ये, आपल्या धर्मामध्ये भगवान शंकराची जी पूजा आहे ती अत्यंत साधी मानली जाते. भगवान शिव ही अशी देवता आहे की जिला फक्त आपण पाणी, जल आणि काही पाणी अर्पण केली तर ती आपल्याला हवं तसं इच्छित फळ द्यायला सदैव तयार असते. तर भगवान शंकराची, महादेवाची उपासना कधी करायची? तर त्यांची उपासना आपल्याला श्रावण सोमवार, जे श्रावण महिना आहे त्याच्यामध्ये करायची. प्रदोष असतो त्या दिवशी करायची आहे, ज्या दिवशी सोमवार आहे. प्रत्येक महिन्याच्या सोमवारी आपण ह्या पूजा, ह्या विधी किंवा भगवान शंकराला काही गोष्टी लागतात त्या कशा करायच्या ते बघून घेऊया. तर सगळ्यात पहिला म्हणजे काय, गाईचं दूध. जर तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर प्रत्येक सोमवारी गाईचं दूध अर्पण केलं, थोडंसं जल मिश्रून जर अर्पण केलं तर आपल्याला इच्छित जे फळ आहे, आपण जी इच्छा भगवान शंकराकडे, महादेवाकडे मागणार आहोत ती नक्की नक्कीच पूर्ण करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आहे जल. तर जल म्हणजे कोणतं? गंगाजल. कारण की भगवान शंकरांनी आपल्या माथ्यावर, जटांमध्ये गंगा माताला स्नान दिलेलं होतं आणि त्यामुळे गंगा माता ही पृथ्वीवर आलेली आहे. तर गंगा माता ही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे, तिचा सन्मान ते करतात त्या. आणि जवळ आहे, सगळ्यात जवळ जर कोण असेल तर गंगा गंगा भगवान शंकरांच्या जवळ आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे बेलपत्र. बेलपत्राची पाने जर तुम्ही पिंडीवर अर्पण केली तर भगवान शंकर खुश होतात आणि आपली मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यामुळे काय होतं की भगवान शंकर हे प्रसन्न होतात, महादेव प्रसन्न होतात आणि आपल्याला इच्छित फळ देतात. आणि भगवान शंकर हे असे आहे की ज्यांच्या जप केल्यामुळे आपल्याला जी भीती वाटते ना ती निघून जाते. कारण की भगवान विष्णूला, शंकरांना जे महादेवांना आपण बघतो तर ते चा आपल्या अंगाला भस्म लावलेलं असतात आणि त्यांचे गणसुद्धा हे भूत असतात. त्यामुळे जर आपल्याला एखाद्या शत्रूची भीती वाटत असेल, आपल्याला असं वाटतं की हा शत्रू आपल्यावर आघात करेल किंवा आपल्याला स्वतःच्या जीवाची भीती वाटत असेल तर महामृत्युंजय जपाचा मंत्र तुम्ही करू शकता. पण त्याच्या अगोदर त्याची विधी काय आहे, तो कशा प्रकारे जप करायचा आहे हे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. ओम नमः शिवाय. ज्यावेळेस तुम्ही गंगाजल महादेवाच्या पिंडीवर अर्पण करणार आहात, साधं जल अर्पण करणार आहात किंवा दुधाचं दूध अर्पण करणार आहात, त्यावेळेस ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव या मंत्राचा जप मात्र करायला विसरू नका. कमीत कमी प्रत्येक सोमवारी जेव्हा तुम्ही महादेवाच्या मंदिरात जावा जाल तेव्हा एकशे आठ वेळा महादेवाचा हा मंत्र नक्की जप करा आणि त्याचं इच्छित फळ तुम्हाला भेटेल. तर खूप छोट्याशा गोष्टी आहेत ज्या महादेवाला प्रिय आहेत आणि त्या छोट्याशा गोष्टी ह्या आपल्या आजूबाजू आजूभोवती म्हणजे आजूबाजूलाच आहेत आणि खूप नगण्य किमतीमध्ये ते आपल्याला भेटतात. त्यामुळे ह्या भगवान शंकराला अर्पण करा आणि इच्छित फळ तुम्ही नक्की मिळवा. I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.